नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील या बावीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी चौदा एप्रिलपर्यंत एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेली रक्कम लवकरच जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाने दिली. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यासाठी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून चौदा एप्रिलपर्यंत एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.